नमस्कार, आपण पाहतात News11 Maharashtra. आज 16 एप्रिल रोजी सर्वोच्च म्हणजे हायेस्ट आज ऊन होतं आणि जवळपास 30 पर्यंत आज पारा गेला होता उन्हाचा आणि त्यामुळे आज दिवसभर सगळ्यांना त्रास होतोय उन्हाचा. मुंबई, ठाणे, वसई विरार, मीरा भाईंदर सगळ्या ठिकाणी आता रात्री जवळपास 35-36 तापमान आता रात्री आहे आणि AC local ट्रेनमध्ये त्याच्यामुळे आज लोक AC local ट्रेनमध्ये गर्दी करतात, कारण जर आपण बघितलं तर AC local ट्रेनला लोकांची पसंती अशी एरवी पण मिळते. पण आता जर गर्दी बघितली तर AC local ट्रेनला रात्रीसुद्धा आहे, कारण मोठ्या प्रमाणामध्ये आज उन्हाने तापलं होतं सगळं. तर आपण जर बघितलं तर इकडे आज दिवसभर, काल आणि आज हायेस्ट असं तापमान होतं आणि आज तर रेड अलर्टसारखं तापमानाची नोंद झालेली आहे. 43पर्यंत आज तापमान गेलं होतं आणि पुढचे काही दिवस असंच तापमान राहणार आहे. सकाळी मी लाईव्ह करून सांगितलं. काल आणि आज उन्हाचा पारा खूप वाढलेला आहे. 43पर्यंत आज तापमानाची नोंद झालेली आहे. मुंबईमध्ये एवढं तापमान कधीच नव्हतं, ते आज नोंदलं.